श्री राम जय राम जय जय राम श्री, श्री, श्री सद्गुरु ब्रह्म चैतन्य गोंदवली कर महाराजांचे प्रवचन एकोणतीस ऑक्टोबर भगवंताचे होण्यास आपण निर्दोष असणे जरूर आहे भगवंताचे समाधान आम्हाला न मिळण्याचे कारण आम्ही ज्याचे आहोत असे वाटते ते आम्हाला सोडता येत नाही प्रपंच आम्हाला हवास आवडतो जगाच्या तोंडाकडे पाहून समाधान मिळेल असे आपल्याला वाटते ही प्रपंचाची आणि जगाची आस सोडून भगवंताचे दास झाल्याशिवाय आम्हाला समाधान मिळणे कठीण आहे हे दासत्यत्व येण्यासाठी भगवंताच्या प्राप्तीची उत्कंठा आम्हाला लागणे जरूर आहे ही उत्कंठा यावी तरी कशी भगवंताचे होण्यासाठी आम्ही अगदी निर्दोष असणे आवश्यक आहे हे निर्दोष पण येण्यासाठी आपण खरोखरच जसे नाही तसे जगाला दिसू नये मनाने नेहमी शुद्ध असावे आपण खरोखर चांगले नाही असे आपल्याला कळत असताना सुद्धा लोक आपल्याला चांगले म्हणतात याची आम्हाला खंत वाटणे जरूर आहे जगात आपले वागणे असे असावे की आपल्याविषयी दुसऱ्या कुणाला शंकाही येता कामा नये ढोंग मुळीच करू नका आचार विचाराने इतके पवित्र झाल्यानंतर मग आम्हाला भगवंताचे का बरे होता येणार नाही भगवंताशी झाल्यावर आम्हाला काळजीचे काही कारण आहे का आपण सर्वजण आम्ही भगवंताचे आहोत असे म्हणतो आणि काळजी करतो हे किती विपरीत आहे ही प्रपंचाची काळजी नाहीशी होण्यासाठी प्रपंचातले सर्व वैभव धन दौलत ही आपली कर्तबकारी नसून ती रामाच्या इच्छेने आली आहे असे आम्ही म्हटले पाहिजे माझा प्रपंच तुझ्या इच्छेने चालला आहे तो ठेवशील त्यात मी समाधानात राहीन अशी आमची वृत्ती बनायला पाहिजे यासाठी मोठे वैराग्य पाहिजे असे नाही खरोखर ते वैराग्य त्याग तुम्ही पडू नका जे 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 त्या परिस्थितीत समाधानात राहणे यासारखे दुसरे वैराग्य कोणतेही नाही ज्याच्यामध्ये भगवंताचा विसर पडेल त्याच्यावर वैराग्य करा ज्याच्यामध्ये भगवंताची आठवण राहील तो विवेक समजून आचरणात आण प्रपंच उत्तम करा पण त्याच्या अधीन होऊ नका अधीन होणे हे पाप आहे प्रपंच करणे हे पाप नाही शक्य तितके धर्माचे पालन करा नीती प्राणाबरोबर सांभाळा आणि प्राण गेला तरी नामाची धुकधुकी राहू द्या इतके नाम तुम्ही सांभाळा या तीन गोष्टी तुम्ही सांभाळा गोंदवल्याला तुम्ही इतकी मंडळी येता मला संकोच असा वाटतो की इतका पैसा खर्च करून इतक्या अडचणी सोसून इतके कष्ट करून तुम्ही येता तर बरोबर काय घेऊन जाता काहीतरी बरोबर घेऊन जाऊन तुम्ही काही मागू नका नाही आपल्याला कोणी चांगली म्हटले तर आपल्या जीवाला धक्का बसून लगेच नामाची आठवण व्हावी श्रीराम जय राम जय जय राम, जे राम, जे जे राम। श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम।